आज आहे श्रावणातला पहिला शनिवार आणि आज बघा मी जेवायला काय बनवले. इथं बनवलेलं आहे मी बघा मस्त गरमागरम भात. गरम गरम भातावर गरमागरम मस्त असा वरण. ही बनवले मस्त अशी चवळी बटाटा भाजी. ही आहे गवार शेंगदाणा भाजी. हे आहेत कॉर्नचे पकोडे, कॉर्नची भजी. ह्या आहेत खारवल्या. मस्त असं कैरीचं लोणचं आणि गोडामध्ये गुलाबजाम. तर असं हे माझं आजचं श्रावणातल्या पहिल्या शनिवारचं जेवण तयार आहे. तुमच्याकडे आज काय मेन्यू आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा.